केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज बावीस दिवस उलटून गेलेले आहेत आणि सध्या आपण मस्साजोग गावच्या तलाव परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी संपूर्ण गाव जे आहे ते आपण या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक पाण्यामध्ये उतरलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या जात आहेत. न्याय मिळावा अशा प्रकारची अपेक्षा या लोकांकडून व्यक्त केली जाते आहे. तर आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि उर्वरित जे फरार आणि मोकाट असलेले जे आरोपी आहेत त्या आरोपींना देखील अटक करण्यात यावं अशा प्रकारची मागणी करत घोषणा देत आहेत. मोठ्या संख्येने लोक जे आहेत ते या ठिकाणी आपण पाहू शकतोय पाण्यामध्ये उतरलेले आहेत आणि जलसमाधी आंदोलन करतायत. त्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे की जोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर निघणार नाहीत. महिलांनी देखील आक्रमक पावित्र्य घेतल्याचं पाहायला मिळत आहे. अवघ्या काही वेळापूर्वीच वयस्कर असलेल्या प्रभावती सोळंके नामक महिलेला चक्कर आलेली होती आणि यानंतर आता त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देखील अनेक महिला आहेत ज्या वृद्ध महिला या ठिकाणी दिसत आहेत. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत लोक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर प्रशासनाला कालच मस्साजोग गावकऱ्यांकडून इशारा देण्यात आलेला होता. या आंदोलनासंदर्भातली माहिती सुद्धा देण्यात आलेली होती. या ठिकाणी पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा जरी दिसत असला तरी मात्र कुठल्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी प्रशासनाकडून होताना पाहायला मिळत नाही. मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा आहे, मात्र कुठल्याही प्रकारची प्रशासनाची काही वेळापूर्वी या ठिकाणी तयारी नव्हती. अँब्युलन्स सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नव्हती. यामुळे ज्या महिलेला चक्कर आली त्या महिलेला पोलिसांच्याच गाडीमधून या ठिकाणाहून रुग्णालयामध्ये नेण्यासाठी घेऊन जावं लागलं. अशा प्रकारची या ठिकाणची परिस्थिती आहे. मात्र या ठिकाणचे जे लोक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. बावीस दिवसानंतर सुद्धा जे मुख्य आरोपी आणि मुख्य सूत्रधार सूत्रधार आहेत या हत्येमागचे ते मात्र मोकाट आहेत आणि याच आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची जी मागणी आहे ती आता मस्साजोग या ठिकाणच्या गावकऱ्यांकडून केली जाते आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळावा अशा प्रकारची देखील मागणी केली जाते. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर प्रशासनाकडून हालचाली होताना पाहायला मिळत नाहीत. काल वाल्मिक कराड यानं स्वतः सरेंडर केलं, पोलिसांना शरण आला. मात्र पोलिसांची नऊ पथकं नेमकं काय करत होती? दीडशे ते दोनशे पोलिसांची कुमक राज्यभरात फिरत होती, त्यांना वाल्मिक कराड का सापडला नाही असा देखील आता सवाल उपस्थित केला जातोय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे यांची एक दिवसापूर्वी भेट होते, त्यांच्यामध्ये चर्चा होते. ही चर्चा नेमकी काय हे मात्र समोर येत नाही आणि यानंतर दुसऱ्या दिवशी लागलीच वाल्मिक कराड पोलिसांना शरण येतो. यामध्ये नेमकं काय दडलंय असा सवाल आता लोकांमधून उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे आज मस्साजोगमध्ये लोक आक्रमक झालेले आहेत, तलावामध्ये उतरून या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करतायत. तर दुसरीकडे पोलिसांचा फौजफाटा, या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. नेमकं पोलिसांची आणि प्रशासनाची पुढची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या ठिकाणच्या ज्या लोकांची प्रतिक्रिया आहे, जी भूमिका आहे ती मात्र आता स्पष्ट होताना पाहायला मिळते. जोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आंदोलकांकडून स्पष्ट करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, बीड.